बदलापूरमधील लहान मुलींवरील अत्याचाराची घटना ताजी असताना तसाच काहीसा प्रकार पुण्यातल्या वानवडीमध्ये देखील पुढे आलेला आहे. पुण्यातील Wanvadi परिसरातील एका खाजगी स्कूल बसच्या चालकानं 2 लहान मुलींवरती, चिमुरडींवरती लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आलेली आहे. या प्रकरणी Wanvadi पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या नराधमाला अटक देखील करण्यात आलेली आहे. अत्याचार करणाऱ्या या स्कूल बसच्या ड्रायव्हरचं वय साधारणतः 45 आहे आणि 6 वर्षाच्या लहान मुलींवरती त्याने अत्याचार केलेला आहे. स्कूल बसमध्ये पुढच्या सीटवरती या मुलींना बसवलं जात होतं आणि त्याने त्यावरती अत्याचार केलेला आहे. या मुलींना शारीरिक त्रास जाणवू लागल्यानंतर त्यांच्या घरच्यांच्या, त्यांच्या आईच्या लक्षामध्ये ही घटना आली आणि या सर्व प्रकाराला वाचा फुटलेली आहे. पोलिसांनी या नराधमाला अटक केलेली आहे. पुढील तपास सुरू आहे. यामध्ये पीडित मुलींची संख्या वाढण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. बदलापूरच्या घटनेनंतर पुण्यामध्ये देखील अशाच प्रकारचा घटना आणि गंभीर गुन्हा समोर आल्यानं खळबळ उडालेली आहे. पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.